जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी निगडीत असलेल्या अनेक शासकीय योजना समाजातील गरीब वंचित घटकांसाठी काढलेल्या आहेत मात्र त्या एकत्रितरित्या उपलब्ध नसतानाच या योजना परिपत्रकांची शासकीय भाषा सामान्यांना समजण्यास कठीण असते परंतु आता ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत सामान्यांच्या सोप्या भाषेत ओळख व हक्क अधिकाऱ्याची परंतु आता ठाणे जिल्हा सेवा प्राधिकरणाने ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत सामान्यांच्या सोप्या भाषेत ओळख व हक्क अधिकाऱ्याची या कायदेविषयकाची माहिती देणाऱ्या पुस्तकाची निर्मिती केली असून प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीनिवास अगरवाल यांच्या हस्ते ते प्रकाशित करण्यात आले ठाणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायाधीश ईश्वर सूर्यवंशी यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा सर्वसामान्यांना चांगलाच लाभ होईल असा विश्वास यावेळी न्यायाधीशांकडून व्यक्त करण्यात आला आहे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाणे यांच्या ओळख हक्क व अधिकाराची एक माहिती पुस्तिका प्रकाशित करण्यात येत आहे माहिती पुस्तिका प्रकाशित करण्याचा उद्देश हा आहे की जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी निगडीत असलेली अनेक शासनाच्या योजना ज्या की गरीब आणि वंचित घटकासाठी आहेत त्या योजना असतील किंवा जे काही शासन निर्णय आहेत ह्या एकत्रित स्वरूपात नाही आणि जरी समजा त्या अवेलेबल होत असतील तरी त्यातली शब्दरचना शासन निर्णय नोटिफिकेशनमधले काही श शब्दरचना ही थोडीशी अवघड असल्यामुळं सामान्य माणसाला त्याचा अर्थ बोध होत नाही आणि त्या गोष्टी समजत नसल्यामुळं ज्याच्यासाठी योजना आहे जे कोणी गरीब असतील जे वंचित लोक आहेत ज्यांच्यासाठी योजना केलेल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत त्यामुळं गेल्या तीन वर्षामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाशी काम करत असताना ह्या गोष्टी प्रकर्षानं जाणवल्या आणि त्यामुळे एक ह्या माहिती पुस्तकामार्फत सर्व योजना ज्या की विधी सेवा प्राधिकरणाशी आहे त्या एकत्रित करणं आणि त्या सोप्या मराठी भाषेमध्ये ज्या की सामान्य माणसाला समजतील त्या भाषेमध्ये पुस्तक स्वरूपात जनतेसमोर आणण्याचा हा एक जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाण्यामार्फत प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि यामध्ये जिल्हा विधी सेवा प्राधिकरण ठाण्याचे अध्यक्ष प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश श्री अग्रवाल साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार या पुस्तकाची रचना करण्यात आली आहे याचा उपयोग हा सर्व स्तरातील सर्व सर्वांसाठीच होईल तळागाळ त्या लोकांना याचा उपयोग होईल असे याचं उद्दिष्ट आहे